नमस्कार मित्रांनो, मी vishal vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे dis jasi shreevali. गाण्याचं नाव आहे dis jasi shreevali. तर हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Sachin Bhovar आणि आरती पारधी. गीतकार आहे किशोर हाडल, गायक आहे Sachin Bhovar आणि जागृती रिंजड. स्टोरी आणि डायरेक्शन आहे Avinash Kharpade. संगीत संयोजक आहे आणि मिक्स मास्टर आहे कौशिक वाडे. व्हिडिओग्राफी आहे PK Ajju Jadhav. Editor आहे Ajju Jadhav. Special thanks Mukesh Madvi. Dance choreography आहे अमित अंधेर, विनोद मुकणे, Jaywant Goroda, Palghar boys team. Raj Bhuyal, Anil Bartade, Prashant Dovla, Anil Kurada आणि Avinash Kharpade. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं palghar boys या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.